हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदय यांना पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. काय मागण्या होत्या, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
बिलोली तालुक्यामध्ये वाळूची मोठ्या प्रमाणात लूट होत असून खाजगी पट्ट्याच्या नावाखाली शेतामध्ये वाळू नसतानाही भूमी अभिलेख व महसूलच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही तेलंगणातील व काही इतर राज्यातील व्यक्ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या नावे खाजगी वाळू पट्टे घेत आहेत व वाळू नसतानाही शासकीय वाळू क्षेत्रातून वाळूचे उत्खनन मोठ्या प्रमाणात करीत आहेत. याबद्दल मी जिल्हा खनिकर्म अधिकारी व विभागीय आयुक्तांना आज रोजी निवेदन दिले आहे. त्या खाजगी वाळू पट्ट्याची चौकशी करा, खाजगी वाळू पट्ट्याचे मोजमाप करा, तेथील सातबारा, पिकाच्या नोंदी याची चौकशी करून संबंधित महसूल अधिकारी व भूमिलेख कार्यालयाचे अधिकारी यांची चौकशी करा आणि हे देण्यात आलेले व प्रस्ताव दाखल केलेले वाळूचे परवाने रद्द करा, अशी मागणी मी केलेली आहे.
काय नाव आपलं, आपली कुठली संघटना?
मी जिल्हा अध्यक्ष, पत्रकार संरक्षण समिती, महेंद्र गायकवाड.